मला राजकारण ह्या विषयावर बोलायलाच इच्छा राहिलेली नाही आता.
एकदम घाणेरडं राजकारण चालू आहे. इलेक्शन न घेता आमचा मतदानाचा हक्कच हिरावून घेतात ती लोक.
मुंबईत हवाच नाही हो.
टीव्हीवर ॲडव्हर्टाईज दाखवतात की आमच्या देवाभावानी कोस्टल रोड बनवला म्हणून, म्हणजे किती खोटं बोलतात हे.
फर्क होएगा कि, कि शिंदे गट को फर्क पड़ेगा इससे.
ते मराठ्याला आणि हिंदूवाद्याला कुणीही नेता उरलेला नाही असं.
ती जी मराठी मतं होती, किमान हिंदू मतं होती, ती विभागली जायची. आता ही सगळी मतं एकत्र होणार.
Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नमस्कार, मुंबई तकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या बी एम सी इलेक्शनचा माहोल सगळीकडे आहे आणि राजकारण तापलेलं आहे. ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. इकडं भाजप महायुतीचं दोघांमध्ये संघर्ष पेटलेला आहे. त्यामुळं नेमकं हे वातावरण कसं आहे ते आम्ही बेस्ट बसमधून सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. इथं काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूयात, त्यांना नेमकं काय वाटतंय ते जाणून घेऊयात त्यांच्याकडं. दादा नमस्कार, स्वागत आहे मुंबई तकमध्ये. कै कसं चाललंय राजकारण सध्या?
सही चल रहा है जो चल रहा है, सही चल रहा है जो चल रहा है.
कैसे कैसे देख रहे हैं आप इस राज, राजनीति को?
क्या देख रहा हूँ अभी, सही है जो चल रहा है वो चलने दो. <laughs> बम्बई.
कहाँ से है आप? मुंबई से.
हाँ.
और इधर इधर अभी जो अ, खान महापौर वगैरह ऐसा चर्चा चल रही है राजनीति में, उस पर क्या कहेंगे?
क्या बोल सकते हैं भाई उस पर?
हाँ?
कुछ बोल थोड़ी सकते उस पर.
और जो दो ठाकरे भाई इकट्ठे आए हैं,
वो आए, वो अच्छा किए ना आके.
अच्छा किए.
हम्म.
अच्छा,
क्योंकि उनको तो मिलना ही था ना, आज नहीं तो कल.
तो कौन कौन आना चाहिए फिर?
मशाल, मशाल.
हाँ?
मशाल.
क्यों?
पहले से वही चला रहा है तो वही रहना चाहिए ना.
अच्छा, अच्छे से चला रहे हो.
फिर वो तो अच्छे से ही चला रहे हैं ना.
हाँ.
एक टाइम से उनका चल रहा है बी एम सी में, अभी ये ना अचानक आएगा कोई तो कैसा चलेगा?
अच्छा, आप आप क्या कहेंगे?
मशाल.
मशाल क्यों?
मशाल का काम अच्छा है. आगे महा महानगर पालिका मशाल ने बहुत काम किया है.
दोन भाऊ एकत्र आले ठाकरे.
अभी और अच्छा हो गया कि दोनों साथ में आ गए और ज़्यादा सीटें फ़र्क होएगा कि, कि शिंदे गट को फ़र्क पड़ेगा इससे.
क्या क्या फर्क पड़ेगा? अच्छा, कैसे?
अब दोनों भाई अलग अलग थे तो सीट उनकी सीट बंटवारा हो जाती है. अभी साथ में आ गए तो सीट ज़्यादा आएगी.
अच्छा.
शिंदे गुट को फ़र्क पड़ेगा इससे.
काय काय बदल व्हायला पाहिजे?
बदल तो होना ही चाहिए. अभी कितना है मोदी सरकार ये.
आप आप वोटिंग करते इधर?
मशाल.
मशाल.
तर त्यांचं म्हणणं आहे की ते वोटिंग इकडं करतायत आणि मशालचं चिन्ह आहे. काका, मला सांगा, अं, काय कसं बघताय सध्या हे राजकारण बी एम सीचं चालू आहे?
आता सध्या एकदम घाणेरडं राजकारण चालू आहे. इलेक्शन न घेता आमचा मतदानाचा हक्कच हिरावून घेतात ती लोकं, बरोबर? असंच अपक्ष इलेक्शनच्या अगोदर जर निवडून यायला लागलं तर आपलं महाराष्ट्राचं व्हायचं कसं? आणि दुसरी गोष्ट, आता हे ठाकरे बंधू एकत्र आलेत, ते हे सगळ्यांना झोपवणार आहेत. पहिलं वेगवेगळं होतं, आता हे फडणवीस सांगतात की कोस्टल रोडचं आम कामी आम्ही केलं. जेव्हा त्यांचं सरकार होतं तेव्हा ते काय बोलत होते फडणवीस, कोस्टल रोडची गरज नसतानाही कोस्टल रोड बांधतात. आणि जेव्हा आता कोस्टल रोड बांधून तयार झालात तेव्हा आता टी व्हीवर ॲडव्हर्टाईज दाखवतात की आमच्या देवाभावानी हे कोस्टल रोड बनवला म्हणून. म्हणजे किती खोटं बोलतात हे.
आणि दोघे भाऊ एकत्र आले, त्याचा कितपत फायदा होणार आहे?
शंभर टक्के फायदा होणार आहे मुंबईला, पुऱ्या महाराष्ट्राला फायदा होणार त्याचा. कारण दोघे भाऊ एकत्र असताना मा आमची जी मराठी मतं होती, किमान हिंदू मतं होती, ती विभागली जायची. आता ही सगळी मतं एकत्र होणार आणि शिवश मनसे आणि उबाठा शंभर टक्के निवडून येणार.
बरं बरं आणि हे जे सध्या राजकारण चालू आहे की जातीपातीवरून, धर्मावरून राजकारण केलं जात आहे, याच्याकडे मराठी माणूस म्हणून कसं बघताय?
मग हे राजकारण कोण खेळ करतात? हेच करतात ना. युतीचं सरकार राज राजकारण करतं. हे मराठी माणसांचे हे पडतात की ते ते बाकीचे असे म्हणतात, दुसरे असे म्हणतात म्हणून हे फडणवीसचं राजकारण चालू आहे. हे मराठी
बेसिक बेसिक सुविधांबद्दल काय सांगाल? कारण इथं
बेसिक सुविधा हे चांगलेच देणार आहेत. हो, उबाठा सरकार आल्यावर उबाठा उबाठा येणार निवडून शंभर टक्के.
कोण येणार बी एम सी मध्ये? बर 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 आता मला सांगा, अं, तुम्ही अं, कुठे वोटिंग कुठे करता तुम्ही?
मला राजकारण ह्या विषयावर बोलायलाच इच्छा राहिलेली नाही आता, कारण राजकारण इतक्या खालच्या पातळीला गेलेलं आहे आणि फक्त स्वस्वार्थासाठी सर्व पक्ष कार्य करतायत.
बरं, का बरं एवढं?
कुठचाही पक्ष जनतेच्या किंवा समाजाच्या कल्याणासाठी कुठेही कार्य करताना दिसत नाही. जर ते दिसत असलं कुठं तर तुम्हीच चॅनेलच्या माध्यमातून सिद्ध करा आणि तुमच्या चॅनेलवर दाखवा की अमका पक्ष जनतेच्या कल्याणाच्या कामासाठी आहे.
कुणावर
एकही पक्ष आज माझ्या मते महाराष्ट्रामध्ये नव्हे देशात जनहिताचा कार्यक्रम कुठचा करतोय ते दाखवा.
कुणाकडनंच अपेक्षा नाही,
अहो अपेक्षा ठेवायची कोणाकडून, तुम्हीच चॅनेलला दाखवा आता.
पण ते निवडणूक आयोगावर तरी.
अहो निवडणूक आयोग काय करेल? निव सोशल मीडिया हा निवडणूक आयोगालाही कार्य करून देत नाही असा माझा जाहीर आरोप आहे तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून. कारण काय माहिती आहे का, इंटरेस्टिंग बोलायचं कारणच नाही.
इंटरेस्टिंग गोष्टी बोलताय तुम्ही.
जे सोशल मीडियावर जो गोरगरीब जनतेची ज्या व्यथा मांडल्या पाहिजेत ह्या मांडताय का तुम्ही? तुम्हीच सांगा तुमच्या चॅनेलला मांडताय कुठच्या गोरगरिबाच्या काय कुठच्या किंवा समजा एकदम जो समाजाला ज्या गोष्टीची गरज आहे, हे चॅनेलच्या माध्यमातून तुम्ही किती वेळा दाखवलं ते
आम्ही दाखवलेत आमच्या, तुम्ही टाईमलाईनवर जाऊन बघा मुंबई तकच्या, तुम्ही आम्ही सगळ्या अगदी झोपडपट्ट्यां हां
काय सांगतो, जे समाजाला गरज आहे. हे काय झालंय माहिती आहे का, इलेक्शन आलं की सगळे चॅनेल, सगळे सोशल मीडिया, मोबाईल नेटवर्किंग सगळे जागे होतात, परंतु रिअल टायमिंगला किंवा रिअल जनतेवरती ज्यावेळी गरज आहे त्यावेळी कुठचाही सोशल मीडिया उभा राहत नाही, असा माझा तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून जनतेला संदेश आहे.
नाही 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 तुमचे नाही नाही तुम्हाला म्हणूनच म्हटलं की तुम्ही मुंबई तकची टाईमलाईन जरूर बघा, तुमचे हे सगळे आरोप.
नक्की पाहणार, नक्की पाहणार.
बरं, मुंबईत काय तरी वाटतंय, हवा कोणाची आहे?
मुंबईत हवाच नाही हो.
मराठी
मुंबईत आता मराठी आता हा विषय सोडून द्या, मराठी म्हणणारे जे नेते होते, हिंदुत्वाचा पुरस्कार करणारे आणि मराठी भाषेचा पुरस्कार करणारे किंवा मराठ्यासाठी अंतकरणातून लढणारे एकमेव नेतृत्व होतं हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे. हे ज्या दिवशी अस्ताला गेलं त्यांच्यानंतर काही दिवस गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन ह्या विषयावरती लढत होते, तेही अस्ताला गेले. म्हणजे मराठ्याला आणि हिंदूवाद्याला कुणीही नेता उरलेला नाही असं मी जाहीर करतो आता.
<laughs> फार इंटरेस्टिंग गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. तर या सगळ्या गोष्टी, या भावनांचा उद्रेक आहे खरं तर. या कुठल्याही व्यवस्थेवरती त्यांचा विश्वास राहिलेला नाही आहे असं नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळं काही लोकांचं म्हणणं असं आहे की मुंबईमध्ये ठाकरेंचं सरकार येईल किंवा मुंबईमध्ये ठाकरे भावांची जी युती झाली आहे त्याचा फायदा त्यांना होईल असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र आता अर्थातच सोळा तारखेला निकालाकडं आपलं लक्ष असणारच आहे. त्यामुळं मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सगळ्या घडामोडींसाठी मुंबई तकला नक्की फॉलो करा. कॅमेरा पर्सन नितीन वर्णेसोबत Nilesh Zalte, मुंबई तकसाठी थेट बेस्टमधून.